नमस्कार मंडळी, पंचपाक्षिक या भागातील आज आपण पाचवा आणि शेवटचा भाग बघणार आहोत. हा आजचा भाग आपण फलाध्याय म्हणून बघणार आहोत. म्हणजे काय, जो पक्षी आपण निश्चित केलेला आहे त्याच्या अवस्थेवरून कसे प्रश्नाचे उत्तर सांगावे किंवा बलाचे फल कसे सांगावे याचे मर्म आज आपण पाहणार आहोत. ठीक आहे. मागील भागातून आपण वारांश पक्षी आणि तात्कालीन पक्षी पाहून त्यावरून बलवान पक्षी कसा पाहावा हे पाहिले होते. आता पहा, हा जो पक्षी बलवान म्हणून निश्चित केला असेल त्या पक्षाची अवस्था जर भोजनावस्था किंवा गमनावस्था असेल आणि प्रश्नकर्त्याचा प्रश्न संपत्ती, स्थिती किंवा त्याच्या अनुषंगाने केलेला असेल तर त्याचे फल शुभ देणारे असेल असे समजावे. लक्षात आलं? नीट लक्षात घ्या की भोजनावस्था जर त्या पक्षाची असेल आणि गमनावस्था असेल या दोन्ही वेळेला जर प्रश्न प्रश्नकर्त्याचा संपत्ती स्थिती ह्या अनुषंगाने असला तर शुभ फल देणारा आहे. राज्य किंवा अधिकारपद दुसऱ्यावर अंमल गाजवणारा प्रश्न असेल तर ते पण फलदायी ठरेल. धनधान्याची समृद्धी म्हणजे आवक, शेतातील पिके, बाजारपेठ वगैरे बाबतचा प्रश्न असेल किंवा नष्ट झालेल्या वस्तू, हरवलेल्या वस्तू प्राप्त होण्याबाबत प्रश्न असेल तर अशा विषयांच्या प्रश्नांना फल शुभ असते. चालू असलेल्या वादात, कोर्ट कचेऱ्यात प्रश्न असतील तर वादविवाद, कलह असे सुद्धा प्रश्न असतील तर त्यांचा जय हा नक्कीच असेल. तेथे जय संभवतो, जय होऊ शकतो. औषधाने गुण येणे, रोगी बरा होणे हेही संभवते. ठीक आहे. आता एखादा अधिकार पदावरती असलेल्या व्यक्तीची मर्जी प्राप्त होण्याबद्दल किंवा एखाद्या देवतेची केलेली उपासना फलदायी होण्याबाबत असेही प्रश्न असतील तर तेथे सुद्धा शुभ लाभ देतो. दुरावलेली जवळची व्यक्ती असलेला किंवा झालेला वियोग दूर होण्याबाबतचा जर प्रश्न असेल तर त्यांची भेट होण्याची शक्यता दर्शवली जाते. इथे हाती घेतलेले कार्य सिद्धीस जाते. कारागृहातून सुटका, संसारा संसारातून मुक्तता हे फल सुद्धा यातून शुभ दर्शवितात.
शहरातून गावातून उद्भवलेल्या साथीच्या रोगाची निवृत्ती होऊन शांती सुखाचे दिवस येणे, मंगलकार्य घडणे, पर्जन्यवृष्टी चांगली होऊन सर्वांना आनंद होणे, या सर्व प्रश्नांना च्या अनुषंगाने येणारे प्रश्न शुभ फलदायी म्हणून ठरवावेत. हे शुभ आहे किंवा होणारे आहे असे निर्णय घेण्यास काहीही हरकत नाही. म्हणजेच भोजनावस्था व गमनावस्थेतील फल ही शुभ असतात. लक्षात आलं? परंतु अन्य प्रकारचे जर प्रश्न असतील, जर पक्षाची अवस्था भोजनावस्थेत किंवा गमनावस्थेत असेल तर फलप्राप्ती शुभ होण्याची शक्यता नाही, हेही लक्षात घ्या. याप्रमाणे भोजनावस्थेत किंवा गमनावस्थेत असलेल्या पक्षांचे फल आपल्याला सांगता येते. ठीक आहे, इथपर्यंत आता आपण पाहिलं. ओके, आता पुढे पाहू. लक्षात घ्या, तो पक्षी जर निद्रावस्थेत असेल किंवा मृतावस्थेत असेल तर या सर्व प्रश्नांची उत्तरे विपरीत परिणाम देण्याची शक्यता दाट आहे. मात्र दूरदेशी असलेल्या व्यक्तीच्या येण्याविषयीचा जर प्रश्न कोणी विचारला व पक्षी गमनावस्थेत असेल तर मात्र तो किंवा त्याच्याविषयीची वार्ता शुभ वार्ता म्हणून लवकरच कानावर येईल, हेही समजावे. आता पहा, जेव्हा पक्षी राज्यावस्थेत असतो तेव्हा विवाह योग जुळून येण्याविषयी, स्त्री सौख्य, धान्यातील विषयीचे प्रश्न किंवा बाजारातील असलेले भावाविषयीचे प्रश्न, ते भाव स्थिर राहण्याविषयीचे प्रश्न, पर्जन्यवृष्टी होण्याविषयीचे प्रश्न किंवा इतर संपत्त्यादीचे प्रश्न गमनावस्थेतील शुभ फळाप्रमाणेच राज्यावस्थेतही मिळण्याची दाट शक्यता आहे, हे जाणून घ्यावे. म्हणजे तसा निर्णय देण्यास काहीही हरकत नाही. एखादी व्यक्ती यावेळी कशी असेल असा जर प्रश्न कोणी प्रश्नकर्त्याने विचारला आणि प्रश्नपक्षी भोजनावस्थेत असेल तर ती व्यक्ती बसलेली असेल, तो पक्षी गमनावस्थेत असेल तर ती व्यक्ती फिरतीवरती असेल हे जाणावं, हे समजून घ्यावं. ठीक आहे. आता तो पक्षी जर राज्यावस्थेत असेल तर ती व्यक्ती अधिकार पदावरती आहे असे समजावे.
आणि शयनावस्थेत असेल तर ती व्यक्ती विश्रांती घेत असेल. आणि तोच पक्षी जर मृतावस्थेत असेल तर ती व्यक्ती निद्रा सुखामध्ये मग्न आहे असे निश्चित समजावे. काकपक्षी हा गावात, कोंबडा घरात, शेनपक्षी आणि पिंगला पक्षी व मोर पक्षी हे अरण्यात राहतात, बरोबर ना? मग या राहणीवरून चोरादिकांच्या विषयीचे प्रश्न एखाद्या प्रश्नकर्त्याने विचारल्यास याचा उपयोग चोरी करणाऱ्या स्त्री पुरुषांच्या वयाधिकांच्या विषयी निर्णयासाठी होऊ शकतो. म्हणजे काय, तर उदाहरणार्थ चोरीबद्दलचा प्रश्न शेन पक्षाच्या अंशावर केलेला असेल तर त्या चोराची कुमरावस्था असते, तो लहान आहे असे समजावं. पिंगल पक्षाच्या अंशावर केला असेल तर त्या चोराचे वय सोळा वर्ष म्हणजे किशोरावस्थेत असेल असे समजावे. याप्रमाणे आपल्याला इतर पक्षांच्या वयावर, इतर पक्षांच्या अवस्थेवरून कोष्टकाप्रमाणे त्या चोरी करणाऱ्याचे वय आपल्याला काढता येईल. आता वरील सगळं बघितल्यावर एखाद्या बाहेर जाण्यासाठीचे प्रश्न असतील, संततीविषयीचे प्रश्न असतील, अन्नवस्त्राविषयीचे प्रश्न असतील, व्यापारासंबंधीचे प्रश्न असतील, पर्जन्यवृष्टी, कर्ज, भूमिगत पाणी मिळेल का याविषयी केलेल्या प्रश्नांचे निर्णय आपण पाहू शकतो. तसा हा भाग मोठा आहे, यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या विषयीची पीडीएफ दिलेली आहे, ती जर तुम्ही नीट अभ्यास केली तर तुम्हाला फल सांगण्यास फार त्याचा उपयोग होईल. ठीक आहे. मागे आपण एक उदाहरण घेतलं होतं, तेच उदाहरण आता आपण हा भाग सोडवण्यासाठी म्हणून बघू. मागे आपण असं म्हटलं होतं की षटबल न काढता वारांश पक्षावरून आपण गणिताचा अभ्यास न करता उत्तरे पाहू शकू. आता ते उत्तर कसे काढावे ते आपण पाहू. यासाठी क्रमांक बारा आणि तेरा समोर ठेवा, म्हणजे समजण्यासाठी सोपं जाईल. त्यावेळी प्रश्न असा होता, अठरा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी सकाळी साडेनऊ वाजता पुणे येथे प्रवास करीत असताना एकाने प्रश्न केला, नवीन जागा मिळेल का? मी पुण्यात जागा शोधतोय. लक्षात घ्या, प्रश्न असा होता, नवीन जागा मिळेल का? मी पुण्यात जागा शोधतोय.
आता प्रश्न कसा सोडवावा ते आपण पाहूया. प्रश्न कृष्ण पक्षात विचारला होता सकाळी साडेनऊ वाजता. ठीक आहे, म्हणून आपण कोष्टक क्रमांक तेरा घेऊ, कारण कोष्टक क्रमांक तेरा मध्ये कृष्ण पक्षाची सकाळची वेळ आणि शुक्ल पक्षाची रात्रीची वेळ याचे कोष्टक दिलेले आहे. बरोबर. आता वेळ साडेनऊची होती. सूर्योदय सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं हा मुंबईचा होता, कारण पंचांग मुंबईचे होते. त्यामुळे मुंबईचा पंचांगानुसार सूर्योदय सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. आता पुण्याची वेळ काढायची झाली तर त्यातून पाच मिनिटं वजा केला करायला हवीत, कारण सूर्योदय मुंबईपेक्षा पुण्यात अगोदर होतो. म्हणून सूर्योदयाची वेळ आली आता सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं. लक्षात आलं? ठीक आहे. आता पहिला पंचमांश पाहण्यासाठी आपण सूर्योदयामध्ये दोन तास चोवीस मिनिटे मिसळली. त्यातून काय झालं, नऊ वाजून सात मिनिटाची वेळ आली, परंतु प्रश्नाची वेळ साडेनऊची आहे. म्हणून आता आपल्याला दुसरा पंचमांश बघावा लागेल. ठीक आहे, एवढं कळलं. आता दुसऱ्या पंचमांशामध्ये पहिला पंचमांश हा बघण्यासाठी सूर्योदयामध्ये दोन तास बावन्न मिनिटं आपल्याला मिळवायला पाहिजे. पुस्तकात आपण बघितलेलं आहे. म्हणजे तो दुसऱ्या पंचमांशातला पहिला पंचमांश आला. कळलं? आता दुसरा पंचमांश हा सहा घटी ते बारा घटीचा आहे, बरोबर. यातील पहिला पंचमांश काढण्यासाठी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटे अधिक दोन तास बावन्न मिनिटे अठ्ठेचाळीस सेकंद मिळवले, म्हणजे वेळ काय आली, नऊ वाजून पस्तीस मिनिटाची. आपल्या प्रश्नाची वेळ काय होती, साडेनऊची होती. म्हणून हा प्रश्न दुसऱ्या पंचमांशातला पहिला पंचमांश बघायचा. कोष्टक समोर ठेवा म्हणजे तुमच्या जरूर लक्षात येईल. म्हणजे प्रश्नाची वेळ ही दुसऱ्या पंचमांशातला पहिला पंचमांश आलं. लक्षात आलं? समजलं? आता कोष्टक क्रमांक तेरा प्रमाणे बघा हा, रविवार मंगळवार वारांश पक्षी दुसऱ्या पंचमांशामध्ये शयन आहे.
आणि दुसऱ्या पंचमांशातला पहिला पंचमांशातला पक्षी सुद्धा शेन दिलेला आहे. या दोन्ही पक्षांची अवस्था राज्यावस्था दिलेली आहे, त्यामुळे हे घर मिळण्यासारखे आहे. निश्चित प्रमाणे घर मिळेल, कारण शेन पक्षी आहे आणि राज्यावस्था आहे. परंतु त्याच्याबरोबर पिंगल पक्षी आहे. आपण हा पिंगल पक्षी काढला होता. एक पक्षी, दोन पक्षातला एक पक्षी पिंगल पक्षी आणि आता वारांश पक्षी आणि त्या वेळचा तात्कालांश पक्षी शेन आहे. मग पिंगल पक्षी हा शेन पक्षाचा शत्रू आहे, त्यामुळे जागा मिळणे नक्की मिळेल जागा, पण थोड्या उशिरा मिळेल किंवा कष्ट करून मिळण्याची शक्यता आहे. हे या प्रश्नाचे उत्तर आले. ठीक आहे. अशा तऱ्हेने आपल्याला पक्षी पाहावा लागतो, वारांश पक्षी आणि तात्कालिक पक्षी. येथे वारांश पक्षी आणि तात्कालिक पक्षी याच्या योगाने सुद्धा आपल्याला उत्तर देता येते, म्हणजे जागा नक्की मिळणार हा त्यातला निर्णय झाला. ठीक आहे. आता प्रश्न विचारण्याबद्दल इथे एक नमूद करावं लागेल की प्रश्नकर्त्याने प्रश्न नेहमी एकेरी विचारावा. उदाहरणार्थ, नोकरी करावी का धंदा, हा असा दुसरा दोन्ही तऱ्हेने प्रश्न विचारू नये. अशा वेळी नोकरी मिळेल का हा एकच प्रश्न विचारावा, हे योग्य ठरेल उत्तर काढण्याकरता. असो, इथेच आपण पंचपाक्षिक हा भाग पूर्ण करीत आहोत. परमहंस परिव्राजकाचार्य श्री स्वामी महाराजांनी हा ग्रंथ लिहिला. त्यांची कृपा व आशीर्वाद सर्वांवर राहोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून इथेच पंच पंचपाक्षिक हा विषय संपवतो. आता या भागात आपण विश्राम घेऊया. असो, इदं नमः. गुरुदेव दत्त.